आज तर उबेरचा रेट लय डेंजर आहे. आता काय करावं? एवढं पैसे मी तर बघितलेच नाही. तर एवढ्या ट्रिपला असतं काय क- द्यायचं? हा, सत्तावीस किलोमीटरला तीनशे रुपये, सतरा किलोमीटरला दोनशे रुपये. आणि असलं असतं का बिल द्यायचं राव? काय राव, आम्हाला डोळं फिरायला लागलं असलं पैसे बघून. कधी बघितलंच नाही तर एवढ्या ट्रिपला पैसे. काय धंद असं वाटतं की तसं जरी काम एवढं तर कशाला. आता रिझर्वेशन घेतली ट्रिप पावणे सातशे, एअरपोर्ट ती बी तीनशे सत्याऐंशी. कस्टमर काय यायचा अजून पत्ता नाही, वाट बघायला हो का. आता कस्टमरचं रिझर्वेशन ट्रिप असली, जोपर्यंत टाईम कंप्लीट होत नाही तोपर्यंत काय कस्टमर काही येत नाही. आपण फक्त वाट बघायचं. तीनशे सत्याऐंशी मधून किती देणार आपल्याला? तीनशे पन्नास. उबर धन्य आहेस बाबा, असंच पैसे दे आणि असंच आम्ही ट्रिपा मारता. आता काय करणार, गाडीच घेतली आता आम्ही तशी, हप्ता तर फेडावा लागणार आहे ते की. तू काय फुकट बी सोडा म्हणलं तर सोडावंच लागणार आहे. काय भावा उबेर हे Babubhai, सांगा या उबेरला काहीतरी पैसे विषय द्यायला. आज चव सोडून टाकली यानं तर.